आम्ही आलो आहे चंद्रपूरला M S T T A म्हणजेच महाराष्ट्र स्टेट टेबल टेनिस असोसिएशन तर्फे आयोजित विदर्भस्तरीय टेबल टेनिस टुर्नामेंटमध्ये भाग घ्यायला. अ, विदर्भातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले भारी भारी प्लेअर, रँकिंगवाले प्लेअर इथे येत आहेत आणि त्यांच्यासोबत आमच्या मॅचेस होणार आहेत. तर अ, आमचं तर सध्या हेच टार्गेट आहे की ॲटलिस्ट एक तरी मॅच आम्ही त्यांच्यासोबत जिंकावं. तर अ, बघूया आता. Are you ready guys?
लागला.
आणि तुम्हाला तर माहिती आहे, चंद्रपूरसोबत माझं जुनं कनेक्शन आहे. दीड वर्षापूर्वी ट्रान्सफर झाल्यापासून इथे येण्याचा एक पण चान्स मी सोडत नाही. येस, हेच ते ठिकाण जिथे ऑफिस झाल्यावर माझी संध्याकाळ ते रात्र व्हायची. श्री सुहास महल्ले सर यांच्याकडून टेबल टेनिसचं कोचिंग घ्यायला मी यायचो. आज परत इथे येताना खूप नॉस्टॅल्जिक वाटत आहे आणि hope so as good as home ग्राउंडवर खेळण्याचा फील येईल. हां, माहोल तर मस्तच दिसत आहे. चला आता मी तुम्हाला माझी ऐतिहासिक मॅच दाखवतो. पाच सेटची मॅच होती, त्यातले पहिले दोन सेट तर आम्ही दोघांनी एक एक करून जिंकून घेतला.
बढिया.
आणि हा तिसरा सेट सुरू आहे आणि हा बघा, यांनी एकदम मस्त शॉट खेळून ड्यूसवर करून टाकला.
ओए. बढिया, बहुत बढिया. किती पण. अरे बढिया.
आणि त्यानंतर बराच वेळ आमचं ड्यूस ॲडव्हान्टेज ड्यूस ॲडव्हान्टेज चाललं आणि शेवटी
ए, सोडू नको, सोडू नको. बढिया, सोडू नको. बहुत बढिया. बहुत बहुत बढिया.
शेवटी एकोणवीस सतरावर नेऊन मी हा सेट जिंकलो. चौथा सेट तो जिंकला आणि आता आपण बघूया डिसायडर सेटचा थरार.
गेम सोडू नको. ए, सोडू नको. Fight fight fight.
Do or die situation असल्यामुळे मी माझ्या बॅकहँडचे वार सुरू केले
बढिया. One more, one more, one more. बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया.
आणि ऐन मोक्याच्या वेळेला मी माती खाल्ली आणि एक वाईट शॉट खेळून पॉईंट गमावला.
ए, नाही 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 नाही.
मी परत एक पॉईंट गमावून स्कोर झाला सहा दहा.
ओए,
त्याच्याकडे चार मॅच पॉईंट्स होते.
चल घे घे घे, सुटली नाही अजून मैं.
माझा एक वाईट शॉट किंवा त्याचा एक चांगला शॉट आणि माझ्यासाठी ही स्पर्धा संपली असती. आणि त्यानंतर मी लागोपाठ पाच पॉईंट घेऊन स्वतः मॅच पॉईंटवर आलो.
बहुत बढ़िया. One more, one more, one more.
चलो बढ़िया, बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया. ये क्लोज करा था. बहुत ही बढ़िया. क्लोज.
आणि मी परत एकदा माती खात दोन पॉईंट गमावून त्याला मॅच पॉईंटवर आणलं.
चल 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 चल, सोडू नको. बढ़िया.
लकीली इथे मॅच पॉईंट सेव्ह झाला. ह्या रॅलीमध्ये मिळवलेल्या पॉईंटनंतर माझा कॉन्फिडन्स एकदम वाढला आणि मी परत एकदा मॅच पॉईंटवर आलो.
बहुत ही बढ़िया. क्लोज आता.
हा चान्स आता गमवायचा नव्हता.
One more.
फक्त एक पॉईंट.
क्या बात है, क्या बात है.
हा आतापर्यंतचा माझा बेस्ट परफॉर्मन्स होता.
हो, जिंकले.
इकडे स्नेहल आणि रोहन पण मला चीअर करायला आले होते.
राहुल सरांसोबत खेळणार आहे.
आणि इकडे बाकी मित्रांचं पण मस्त सुरू होतं. सुधीरने तर कमाल केली, त्याने आपल्या अपोनंटला सरळ तीन सेटमध्ये हरवलं.
एक नंबर. आहा, क्लास हिस्ट्री क्रिएट करेगा. Yes yes. <laughs> त्यानं म्हटलं होतं.
तुम्हाला माहीत असेल, साऊथ आफ्रिकेला क्रिकेटमधला चोकर्स म्हणून नेहमीच हिनवल्या गेलं, कारण ते जिंकता जिंकता हरतात. सेम टेबल टेनिसमधला चोकर म्हणून मला ओळखलं जातं, कारण की खूप साऱ्या मॅचेस मी जिंकता जिंकता हरलेलो आहे. पण आज पहिल्यांदा असं झालं की हरलेली मॅच मी माझ्याकडे खेचून आणली. ऑलमोस्ट समोरच्याला मॅच पॉईंट होता, दहा सहानी तो समोर होता आणि तिथून मी माझी पूर्ण एनर्जी लावून ती मॅच माझ्याकडे खेचून आणली. सच अ वंडरफुल डे. आणि योगायोग बघा, तीच साऊथ आफ्रिका आज वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली आहे आणि आज दोघेही चोकर्स आम्ही जिंकलेलो आहे. I am very happy. आणि इकडे काही प्लेयर्स आपल्याकडे आहे. काय काय नाव तुझं?
माझं नाव अर्णव अमोल खापरे आहे.
कुठला?
मी पुसदचा, यवतमाळ जिल्हा.
उस अरे वा वा वा, काय तुझा रिझल्ट काय?
मी अंडर थर्टीनमध्ये ब्रॉन्झ काढलं.
क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
Congratulations. आणि किती वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे तू?
मला आता एकच वर्ष झालं.
एक वर्ष? अरे ग्रेट यार, एका वर्षात तू ब्रॉन्झ भेटलवलं, ग्रेट अचिव्हमेंट. तुझा काय रिझल्ट आहे?
मी अंडर फिफ्टीनमध्ये सिल्वर.
सिल्वर, क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हा, चला.
All the best.
पुढची माझी प्री क्वार्टर फायनल मॅच ही राहुलसोबत होती. राहुल आणि मी सोबतच प्रॅक्टिस करतो, त्यामुळे आम्हाला एकमेकांच्या खेळण्याच्या स्टाईलची ओळख होतीच. त्यामुळे एकमेकांविरुद्ध खूप काही संघर्ष न करता मी क्वार्टर फायनलमध्ये पोहोचलो. आणि हे क्वार्टर फायनल फक्त नावाला क्वार्टर फायनल होतं, ॲक्च्युली हे माझ्यासाठी टॉर्चर फायनल होतं. याने एवढ्या निर्दयीपणे असे हे फोर हँड्स मारले की पूर्ण मॅचभर नुसता हाच सीन चालत राहिला. टेबलच्या चौफेर असे फोर हँड बॅकहँड्स आले की सरळ तीन सेटमध्ये मी माझा गाशा गुंडाळला. आणि नंतर मी
तुम सभी साफ सही हूँ मटमैला मैं, तुम सभी पाक मगर पाप का दरिया मैं. मैनू विदा करो, मैनू विदा करो जी, अब विदा करो मेरे यार.
आणि आता परतीचा प्रवास खूप छान एक्सपिरियन्स होता. M S T T A under eleven, under thirteen, under fifteen, seventeen, under nineteen, men's आणि वुमेन्स या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये स्पर्धा आयोजित करते. मेन्स आणि वुमेन्समध्ये नाईन्टीनच्या वर जे पण असतात हे पूर्ण छर्रे पोट्टे आणि कडाकड मारतात आणि त्यांच्यासोबत एक सेट जिंकणं हे पण आपल्यामध्ये एक मोठी अचिव्हमेंट असते. आणि आम्ही नुसतंच एक सेट नाही तर आम्ही मॅचेस जिंकलो त्यांच्यासोबत, तर ते आमच्यासाठी खूप मोठी यावेळेसची अचिव्हमेंट होती. पण हे हरणं जिंकणं एका बाजूला, पण जी स्पोर्ट्समन स्पिरिट जी तयार होते ती कमालीची आहे. आम्ही आज कालपासून मॅच बघत आहे. मुलांचं जिंकण्यानंतरचा जल्लोष, हारल्यानंतरचं रडणं, मग एकमेकांना सपोर्ट करणं, यातून एक वेगळंच कॅरेक्टर डेव्हलपमेंट आम्हाला दिसलं. मी सगळ्या पॅरेंट्स लोकांना, स्पेशली वर्धेतल्या पॅरेंट्स लोकांना हे आवाहन करेल की जर तुम्हाला आपल्या मुला मुलींना टेबल टेनिसचं कोचिंग द्यायचं असेल तर वर्धेत ओम तिवारी याची टेबल टेनिस अकॅडमी ही बेस्ट आहे. ओम स्वतः एन I एसचा म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्पोर्ट्सचा ट्रेंड कोच आहे आणि मी स्वतः त्याच्याकडे एक ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि वर्षभरात त्यांनी जी मुले घडवलेली आहेत ते खरंच ॲप्रिशिएबल आहे. आपल्या मुलांना खेळवा. त्याचा कॉन्टॅक्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आणि परत भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.